आज होणार भेंडवळची घट मांडणी, उद्याला भाकीत. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळ येथे केली जाते घट मांडणी. भेंडवळच्या घटमांडणी संदर्भात निरीक्षण करून भविष्यवाणी जाहीर करणारे स्वर्गीय चंद्रकांत महाराज वाघ यांचे वंशज ह.भ.प. सारंगधर महाराज वाघ हे उद्याला भविष्यवाणी करणार आहेत. या संदर्भात ह.भ.प. सारंगधर महाराज यांच्या घरी पूर्वतयारी केली जाते. मूग, गहू, ज्वारी, उडीद, कापूस यासह अन्य कडधान्य नीटनेटके केली जात आहे. आज संध्याकाळी घटमांडणी केली जाणार असून उद्याला सकाळी भविष्यवाणी केली जाणार असल्याची माहिती ह.भ.प. सारंगधर महाराज वाघ यांनी दिली आहे.
आज आता सध्या सर्व हे धान्य निवडल्या जात आहे. सध्या हे धान्य निवडल्या झाल्यानंतर जी घटमांडणीची शेतातली जागा आहे त्या जागेवर जाऊन जागा साफ करून आणि हे जे धान्य आहेत हे पूर्णपणे त्या ठिकाणी मांडल्या जातील, मांडणी केल्या जाईल 18 धान्याची. आणि त्यानंतर एक खड्डा खोदून त्याच्यात जे पावसाळ्याचा आपण 4 महिन्याचा अंदाज वर्तवण्याकरता 4 ढेकले ठेवत असतो, ते सुद्धा आज ठेवले जातात. त्याच्यावर करवा ठेवला जाते, त्याच्यात राजा पण ठेवला जाते, सुपारीचा पानविळा. त्यानंतर उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच या मांडणीचा काय काय याच्यात फेरबदल होतात त्याच्यानुसार या घटमांडणीचं भाकीत केलं जाते.
महाराज, आपण पानविड्याचा उल्लेख केलेला आहे आणि देशामध्ये निवडणुका सुरू आहेत, उद्या त्या संदर्भातही काही भविष्यवाणी होणार आहे का?
हो, ज्याप्रमाणे राज्याची परिस्थिती त्या